नमस्कार, मी पूजा गावरान-एक अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण मोड आलेल्या मुगाची एकदम कुरकुरीत, चविष्ट आणि पौष्टिक असणारी झटपट तयार होणारी भजी बनवूयात. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मोड आलेलं मूग टाकून घ्यायचं आहे ती. नंतर ह्यामध्ये एक 3 मिरच्या मी हातानं बारीक कट करून घेतल्या त्या ती टाकून घेतल्या. नंतर त्यामध्ये पाणी टाकलं आणि ह्याचं झाकण लावून मस्त पेस्ट तयार करून घ्यायची. तयार झालेली पेस्ट एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतल्या. नंतर ह्यामध्ये एक लांबडा चिरलेला बारीक कांदा घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली टाकायची. अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 मोठे चमचे बेसनचं पीठ टाकले आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भजी बनवण्यासाठी आपण जसं बॅटर करतो सेम तसं करून घ्यायचं आहे. नंतर एक कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आणि भजी त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनं मस्त कुरकुरीत असं होईपर्यंत तळून घ्यायची आहे ती. लहान मुलांसाठी पौष्टिक काही खाऊ घालायला आपल्याला आठवत नसेल तर अशी तुम्ही भजी बनवून देऊ शकताय. आणि तळतानाच इतका मस्त असा सुगंध घरामध्ये सुटलाय की नाही काय बोलायलाच नको. एकदा ह्या पद्धतीनं मोड आलेल्या मुगाची पौष्टिक भजी करून बघा, सगळ्यांना इतकी आवडतील की तुम्ही नॉर्मली दुसरी जी भजी बनवताय ना ती तुम्ही विसरूनच जाल. ह्याच पद्धतीने तुम्ही कायम बनवाल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान-एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मजेत रहा. Thanks for watching.